नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, महाज्योती फ्री टॅब योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि टॅब नेमका कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकं टॅब कधी मिळणार आहे ते याविषयी माहिती मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण Mahajyoti dot O R G dot in या वेबसाईटवर आलेलो आहे आणि इथे आल्यानंतर आपण अपडेट बघूया. तर या ठिकाणी जे नोटीस बोर्ड आहे याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर खाली नोटीस बोर्ड अंतर्गत विविध या ठिकाणी नोटिफिकेशन आहे, परंतु टॅब संदर्भातलं कोणतेही नोटिफिकेशन अजूनपर्यंत आलेलं नाही. आणि हे नोटिफिकेशन अजूनपर्यंत का आलं नाही तर विद्यार्थी मित्रांनो, मला माहिती आहे आपण सगळे प्रतीक्षा करत आहेत, अनेक महिन्यापासून, जवळपास तीन चार महिन्यापासून आपण प्रतीक्षा करत आहे, परंतु अजूनपर्यंत महाज्योती या वेबसाईटवर कोणतीही अपडेट आलेली नाही, त्याचबरोबर कोणतीही लिस्ट पण पब्लिश झालेली नाही. तर आता ही लिस्ट कधी पब्लिश होणार आहे तर बघा, जे काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे या या संदर्भातलं, तर साधारणतः बघा आता विधानसभेच्या निवडणुका आहे आणि त्याची तारीख सोळा नोव्हेंबर म्हणजे दिवाळीमध्ये या निवडणुका होणार आहे. तर पूर्वी आचारसंहिता लागणार आहे, तर ती आचारसंहिता लागण्याची जी काही एक्सपेक्टेड डेट आहे तर ती वीस ऑक्टोबर अशी आहे. तर या वीस ऑक्टोबर पर्यंत गव्हर्नमेंटला आपली सगळी कामे उरकून घ्यायची असतात. वीस ऑक्टोबरच्या आत आपल्याला कोणत्याही परिस्थितीत टॅब मिळणार आहे. या वेबसाईटवर ज्या मुलांचं सिलेक्शन होणार आहे तर त्यांची लिस्ट या ठिकाणी पब्लिश होणार आहे, कारण वीस ऑक्टोबरच्या आत सर्व विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत गव्हर्नमेंटला टॅब वाटप करायचे आहे. तर त्यामुळे आता जरी आपण चिंतातूर असाल परंतु चिंता सोडून द्या आणि वीस ऑक्टोबर पर्यंत एवढं लक्षात ठेवा की आपल्याला टॅब मिळणार आहे. जे जे कॅन्डिडेट, जे जे विद्यार्थी या योजनेसाठी पात्र राहतील तर त्यांना वीस ऑक्टोबर पर्यंत निश्चित टॅब मिळणार आहे. त्या अगोदरच या वेबसाईटवर ही लिस्ट पण पब्लिश होणार आहे आणि आपल्याला टॅब प्रोव्हाइड केले जाणार आहे आणि हे टॅब आपल्याला अगदी घरपोच प्रोव्हाइड केले जाणार आहे पोस्टाच्या मार्फत, त्यामुळे आपल्याला नागपूरला पण जाण्याची गरज पडणार नाही. अशा प्रकारचं महत्त्वाचा अपडेट आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र, बरेच विद्यार्थ्यांचा आता अभ्यास सुरू झालेला आहे, टॅबची गरज आहे, त्याचबरोबर फ्री इंटरनेटची पण गरज आहे, परंतु वीस ऑक्टोबर पर्यंत आपल्याला आता वेट करावा लागणार आहे. जशी आचारसंहिता लागू होईल त्याच्या आतच गव्हर्नमेंट हे टॅब सगळ्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाचं अपडेट होतं आणि ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता. आणि जशी या योजनेसंदर्भात लिस्ट या वेबसाईटवर पब्लिश केली जाईल तशी लिस्ट आपण आपल्या चॅनलवर पब्लिश करणार आहे, त्यामुळे चिंता करू नका. आणि अजून पण जर आपण नोटिफिकेशनचं जे काही बटन आहे तर ते क्लिक केलं नसेल तर त्याला क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर या योजनेसाठी येणारे जे काही नवीन अपडेट आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, त्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.